Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
madha loksabha मतदारसंघातून भाजपचा उमेदवार जाहीर करण्यात आला. मोहिते पाटलांना डावलले की मैदानातून पळ काढला याबाबत चर्चा सुरू आहे. madha loksabha मतदारसंघातून भाजपने अखेर आपला उमेदवार जाहीर केला. सातारा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भाजपात घेतलं आणि आता उमेदवारीही जाहीर केली आहे. माढ्यातून भाजपकडून अनेकांची नावे चर्चेत होती. यात राष्ट्रवादीत अन्याय होत असल्याचे सांगून भाजपात डेरे दाखल झालेले रणजितसिंह mohite-patil यांचाही समावेश होता. रणजितसिंह mohite-patil यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर त्यांनाच लोकसभेची उमेदवारी दिली जाणार अशी हवा तयार करण्यात आली. मात्र भाजपने त्यांची उमेदवारी जाहीर केलीच नाही. त्यामुळे माढ्याची उमेदवारी जाहीर करताना mohite-patil यांना भाजपने डावलले की mohite-patil यांनीच मैदानातून पळ काढला याची चर्चा सुरू झाली आहे. मात्र mohite-patil यांना भाजपने डावलले नसून त्यांनीच निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्याचं समोर आलंय.
ग्रामपंचायतीचे सरपंच आदरणीय सुतेशसिंह mohite-patil साहेब यांचाही मुख्यमंत्री.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.